समाज प्रबोधन कार्यकर्ता मेळावा, काही ज्या काही क्रीडा स्पर्धा होत्या ज्या राष्ट्रीय समाज पक्षाने स्पॉन्सर केल्या त्या संबंधीचं बक्षीस वितरण, असा सगळा अतिशय व्यस्त कार्यक्रम आटपून आपल्याशी राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री राष्ट्रनायक आदरणीय महादेवराव जानकर साहेब हे येत्या दोन हजार चोवीसच्या ज्या लोकसभा आणि विधानसभेच्या इलेक्शन्स आहेत, सोबतच सध्याचं जे राजकीय वातावरण आहे, मग ते मराठा आरक्षणासंबंधीचं असेल किंबहुना जे काही सध्याची अर्थव्यवस्था, जे काही सामाजिक वातावरण आहे महाराष्ट्रामधलं, केंद्रामधलं जे स्थित्यंतर आहे यावर ते भाष्य करतील. सोबतच वेगळ्या विदर्भाचा मुद्दा आहे आणि पक्षाची धोरणं, रणनीती काय राहील ती विशद करतील आणि त्यानंतर आपण जे काही प्रश्न विचाराल त्याचं पक्षाच्या वतीने आदरणीय साहेब आपल्याला समाधानकारक स्पष्टीकरण देईल. मी प्राध्यापक ॲडव्होकेट रमेश पिसे, विदर्भ प्रदेश अध्यक्ष आहे राष्ट्रीय समाज पक्षाच्या. माझ्या बाजूला रामदास माहुरेजी बसले आहेत, ते विदर्भाचे सचिव आहेत. आदरणीय देवीदास आगरकरजी नागपूर शहराचे अध्यक्ष आहेत. माझ्या उजव्या बाजूला बसलेले आदरणीय बुढाणेजी हे नागपूर ग्रामीणचे अध्यक्ष आहेत. आमचे पुरुषोत्तम कांबळीजी हे कोषाध्यक्ष आहेत आणि आमचे ॲडव्होकेट साहेब आहेत. फारसा वेळ न दवडता नेमकी पक्षाची भूमिका काय, आपल्या मनामध्ये असलेले जे काही कुतूहल आहे यासंबंधी आदरणीय जानकर साहेबांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने विनंती करतो की साहेब आपण यावं आणि पत्रकारांशी सुसंवाद साधावा.
अध्यक्ष आमचे डॉक्टर तौफिक शेख आहे, केंद्राचे कार्यकर्ते.
विदर्भाचा दौरा आहे. प्रथमतः चंद्रपूर, पूल विधान परिषदाचे जाहीर मेळावे आज बंजारा येथे लाखोली सावली विधानसभा मतदारसंघात एक सभा झाली आणि नंतर.
हा दौरा आहे ती पक्षाचे संघटन वाढवण्यासाठी आहे. आम्ही प्रथमतः जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, बूथ निहाय बांधणीचा हा प्रोग्राम आहे आणि त्या दृष्टीनं आज अतिशय रिस्पॉन्स चांगला मिळत चालला आहे विदर्भात. तसं मी महिन्यातून एक दिवस, दोन दिवस विदर्भाच्या दौऱ्यावर असतो, त्यामुळं आमचा कालचा भंडारा आणि चंद्रपूरचा दौरा अतिशय चांगला झाला. आम्हाला युवकांची बॉडी चांगली मिळाली आणि त्या माध्यमातून आम्ही बूथ रचना बूथनिहाय रचना करण्याची भूमिका अदा करण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचा हा प्रोग्राम चालू आहे. आता हा प्रोग्राम होऊन उद्या यवतमाळ आहे. यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जळगाव, जामोद, अकोला हा करून आम्ही पंचवीसला मुंबईला जाणार आहे. सव्वीस पासून अधिवेशन चालू आहे, सव्वीस ते त्या दृष्टीनं इलेक्शनचं माहोल आहे. तर इलेक्शनच्या अगोदर आपल्याकडं कार्यकर्त्याची फौज किती आहे, आपलं काय, तर दोन हजार तीनला पक्ष काढल्यानंतर दोन हजार चारला पहिला आमदार राष्ट्रीय समाज पक्षाच्या तिकिटावर लातूरमधून आला. नंतर रेनॉल्डस आम्ही त्यावेळी बनलो होतो. साऱ्या पुरोगामी पक्षांशी एकत्र करून त्यावेळेस आमच्या पक्षाला एक सीट विजयी झाली तिथं. नंतर स्वतः मी माढा लोकसभेतून उभा राहिलो होतो, त्यावेळेस एक लाख मतं मला पडली होती. त्यावेळेस पवारसाहेब विजयी झाले आणि बीजेपीला सेकंड नंबर. नंतर आमचं वोट ऑफ पर्सेंटेज वाढल्यानंतर आदरणीय मुंडे साहेबांनी अलायन्समध्ये आम्हाला घेतलं भारतीय जनता पार्टीच्या. गोपीनाथ मुंडे ते परत ना देवेंद्र फडणवीस त्यावेळेस अध्यक्ष होते. मी, रामदास आठवले, विनायक मेटे आणि राजेश याची छोट्या छोट्या पक्षांची अलायन्स करून भारतीय जनता पार्टीवर आम्ही अलायन्समध्ये आलो. त्यावेळेस प्रथमतः आम्हाला सहा विधानसभेच्या जागा राष्ट्रीय समाज पक्षाला मिळाल्या. त्यावेळेस आमचा राहुल कुल म्हणून एक पुणे जिल्ह्यातून राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर आमदार निवडून आला आणि मी स्वतः बारामतीतून उभा राहिल्यानंतर पावणे पाच लाख मतं मला मिळाली. मला तिथं चौतीस हजार म्हणजे सतरा हजारच मतं पडली असती तर माझा विजय झाला असता, पण सतरा हजार मतांना मी डिफेट होऊन सुप्रियाताई चौतीस हजाराच्या मतानं विजयी झाल्या एन सी पीच्या. नंतर एम एल सी केलं मला भारतीय जनता पार्टीच्या सहयोगानं. नंतर मिनिस्टर, कॅबिनेट मिनिस्टर झालो. दोन वर्ष पहिली दिली नाही, तीन वर्षानं दिलं. आम्ही मंत्रालय बी चांगलं चालवलं, मंत्रीपद झालो. पण नंतर भारतीय जनता पार्टीनं आम्हाला लोकसभेला एकही जागा दिली नाही राष्ट्रीय समाज पक्षाला आणि विधानसभेला बी जागा दिली नाही. उलट एक आमदार आमचा होता तोच त्यांनी भाजप भाजपमध्ये घेतला. मग आम्ही बंडखोरी करून राष्ट्रीय समाज पक्षानं स्वतंत्र लढलो. त्यावेळेस माझा एक आमदार आज विधानसभेत आहे आणि वरच्या सभागृहात स्वतः मी आहे. त्यामुळे मोठे पक्ष काँग्रेस असू दे किंवा बीजेपी, या दोघांना बी काय हे करण्यात अर्थ नाही. आज मी टीका करण्यासाठी आलो नाही, तर आमच्या चौकात आमची अवकात वाढली पाहिजे. आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचं नागपूरमध्ये काय काम आहे तर झिरो आहे.
आमचे तीन जिल्हा परिषद मेंबर गडचिरोलीला आले आणि चार नगरसेवक गडचिरोलीत आजही राष्ट्रीय समाज पक्षाचे आहेत. आता असेंब्ली जिल्हा परिषद भंग झालेली आहे. नंतर एक पंचायत समिती आमची वर्ध्याला आली, परंतु नागपूरमध्ये आम्हाला काही रिझल्ट मिळालेला नाही. आज असा प्रयत्न, एवढे कार्यकर्त्याचा संच आमचा अपुरा असल्यामुळे आम्ही तिथं कमी आहे. पण मला आज अपेक्षा आहे की मी अकोल्यामधून आम्ही रिझल्ट चांगला काढू, बुलढाण्यातून काढू, यवतमाळमधून, भंडारा, चंद्रपूरला देखील, आणि गडचिरोली आमचा बेसच आहे, हे गडचिरोली सुद्धा आम्ही जिंकत जाऊ. आणि ह्याच्यावरही झाल्यानंतर नागपूरचं पाहू, नागपूर, वर्धा वगैरे ही माणसं मिळते. तर प्रथमतः राष्ट्रीय समाज पक्षाचं बूथनिहाय जनगणना झाली पाहिजे. आज आम्ही मराठवाड्यात आमची ताकद आहे, पश्चिम महाराष्ट्रात आमची ताकद आहे आणि मुंबई इलाक्यात सुद्धा आमचा धमाका आहे. फक्त विदर्भात आम्ही कमी असल्यामुळं आज आम्ही अहोरात्र फिरण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला काही माणसे मिळत आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही चिंतन चालू केलेलं आहे. आम्ही स्वतंत्रच लढण्याच्या तयारीत आहे. आम्ही महायुतीला आपल्याच माध्यमातून सांगितलं की महायुतीच्या माध्यमातून आम्हाला दोन जागा पाहिजे, माढा आणि परभणी. तिने आम्हाला उत्तर काही दिलेलं नाही. आणि आघाडीला आम्ही सांगितलं तीन जागा पाहिजे, एक काँग्रेसनं, एक उद्धव साहेबांनी आणि एक शरद पवार साहेबांनी दिली पाहिजे. आमच्या आमच्या चिन्हावर आम्ही, मी आता आमदार आहे, तुम्ही राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार आहे, माझा खालचा सभागृहातला आमदार आहे तो माझ्या पक्षाच्या चिन्हावर आहे. त्यामुळं आम्हाला जो शेअरिंग जास्त मिळेल तिथं आम्ही विचार करू. पण आज सध्याला तरी आम्ही स्वतंत्र लढायच्या भूमिकेत आहे. या पक्षाला चार राज्यात टेक्निकल मान्यता मिळालेली आहे. कारण गुजरातमध्ये माझे अठ्ठावीस नगरसेवक आहेत, बेंगलोरला एक नगरसेवक आहे, आसामला एक जिल्हा परिषद मेंबर एबी फॉर्म म्हणून निवडून आलेला आहे. आणि one point two percent voting obtained by U P by Rashtriya Samaj Paksha, one point two percent. Me N C P पेक्षा आणि शिवसेनेपेक्षा वोट ऑफ पर्सेंट आम्हाला जास्त पडलेला आहे. तीन मतदारसंघात काँग्रेसपेक्षा वोटिंग जास्त घेतलेलं आहे आणि एका विधानसभेत बी एस पी पेक्षा उत्तर प्रदेशमध्ये वोटिंग जास्त घेतलं. त्यामुळं आम्ही आमची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतोय. पण काँग्रेस आणि बीजेपी काय करतं, लीडरलाच लॅडर बनवतं छोट्या पक्षाच्या, आणि ते वरच्या मजल्यावर जातं आणि लॅडर टाकून देतं. लीडर न बनता शिडी बना तुम्ही आमची. तर आम्ही त्या दोघांनाही सांगू इच्छितो की आम्ही शिडी बनण्यासाठी जन्माला नाही, तर आम्ही बी आमचा महल बनवण्यासाठी झोपडी तयार केलेली आहे. म्हणून आमची झोपडी छोटी आहे, आज फार मोठी आहे असं आम्ही म्हणणार नाही. आज आमच्या अवकात किती आहे तर दोन आमदार आहेत, अठ्ठ्याण्णव जिल्हा परिषद मेंबर आहेत. ही आमची महाराष्ट्रातली जमेची बाजू आहे. पण आम्ही आम्ही दृष्टीनं आमच्या दृष्टीनं आम्हाला जर चार टक्के वोटिंग मिळालं चांगलं, तर आम्ही त्या दृष्टीनं प्रयत्न करतोय. आज आम्ही लोकसभेच्या साऱ्या स्थिती, आज सध्याला ॲट that पोझिशनला आम्ही साऱ्या जागा लढवण्याच्या मूडमध्ये आहोत. उत्तर प्रदेशमध्ये लढवतोय, मध्य प्रदेशमध्ये लढवतोय, राजस्थानला लढवतोय, कर्नाटकात लढवतोय, गोव्यात लढवतोय. सतरा राज्यामध्ये पक्षाची कमी जास्त प्रमाणात ताकद आमची वाढत चाललेली आहे. पण उत्तर भारतात आम्ही सत्तर जागा उभा करतो.
ऐंशी पैकी सत्तरच्या दृष्टीने आमची तयारी झालेली आहे. बिहारमध्ये बारा तेरा जागांची तयारी झालेली आहे, मध्य प्रदेश आहे, पण महाराष्ट्रात आमचा दावा आहे का अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा टाकायला आहे. आम्ही निवडून येऊ असा आमचा दावा नाही, परंतु राष्ट्रीय समाज पक्षाचं ह्या बारीनं खातं उघडलं जाईल आणि राष्ट्रीय समाज पक्ष दिल्लीला जाईल. मी स्वतः माढा, परभणी आणि मिर्झापूर या तीन मतदारसंघात स्वतः लढण्याचा विचार करतोय. तर तीन जागा लढता येणार नाहीत कायद्यात. मला एक महाराष्ट्रात तीन, एक उत्तर प्रदेशची जागा मी सिलेक्ट केलेली आहे आणि त्यातून मी लढण्याचा प्रयत्न करतो. आता ओबीसीला धक्का लागला नाही म्हणून आम्ही खुश आहे.
जरांगे
त्या सोयऱ्याला हे कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट नाही, सगळ्या सोयऱ्याला ते करता येणार नाही, ते घटनेत नाही. मी आणि तुम्ही म्हणून उपयोग नाही, पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांना म्हणून उपयोग नाही. वकील असेल तर लॉच्या दृष्टीनं सगळ्या सोयऱ्याला तिथं व्हॅल्यू घेता येणार नाही. आता मी माझी बहीण एखाद्या समजा दलित समाजात दिली तर दलित माझा सगळा सोयरा झाला ना, मग त्याचं सर्टिफिकेट मला एस सीचं मिळायला पाहिजे. त्यामुळे that is impossible आहे, ते होणार नाही. त्यामुळं त्यांना सल्ला देणार नाही मी, पण त्यांनी काय करावं, संयमानं चालवं. आणि ओबीसीत मुळात म्हणजे तीनशे बेचाळीस जाते, त्यांना आजही हक्क मिळाला नाही, हक्काने अधिकार मिळाला नाही. त्यांचीच भाकरी तुम्ही कशाला घेताय? तुम्हाला जी स्पेशल रेझोल्युशन दिलं पाहिजे ते दिलं नाही त्यांना, आणि ते त्यांनी घ्यावं.
पण दहा टक्के हे जे दिलेलं आरक्षण आहे कोर्टात न टिकणार आहे म्हणून,
शंभर टक्के टिकल. एकोणसत्तर पर्सेंटेज तिथं बिहारमध्ये टिकलं, त्र्याहत्तर टक्के तामिळनाडू टिकलं, तेवीस राज्याला टिकलं नाही, आणि हे टिकणार काय काय
पण या आधी सोळा टक्के दिलं होतं फडणवीसांनी, ते टिकलेलं नाही.
ते वेगळा होता विषय आणि हा वेगळा विषय, हा वेगळा विषय.
धनगर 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 याच्यामध्ये
माझे दोन
त्याच्याबद्दल मलाही माहित नाही, मला तुम्ही सांगताय म्हणूनच आज नवीन माझ्या ज्ञानात भर पडलेली आहे.
असे जरांगेंचे साथीदारच आरोप करतात आता.
नाही, आता ते काय एकमेकाबद्दल आपण बोलणं बरोबर नाही आणि मी माझ्यासारख्यानं बोलणं योग्य नाही. मी शब्द काय आहे, तीस वर्ष मी घरी गेलो नाही, संसार बिवसार लग्न बिग्न काय नाही, मी फकीर आहे. आमचे काही बुद्धिजीवी माणसं आहेत आमच्या पक्षात, त्यांचा सर्वांचा सर्वे घेईल आणि त्यातून मी सांगेन की बाबा हे योग्य आहे का हे योग्य आहे. पण आज सध्याला तर काय तुमच्या माहितीप्रमाणे दोघांनी कोणी निमंत्रण आम्हाला दिलं नाही. बीजेपीला आमचा मोठा माणूस, शिंदे साहेबांना मोठा माणूस आल्यामुळं छोट्या लोकांची त्यांना गरज नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेसवाल्यांनी काही आम्हाला अजून बोलवलं नाही. काँग्रेसला वाटतं की ही जानकर साहेब देवेंद्र फडणवीसचे दोस्त आहेत, त्यामुळे ह्यांना कसं बोलवायचं, म्हणजे ही बी अडचण त्यांची असेल. पण देवेंद्र बी आम्हाला बोलवत नाही आणि काँग्रेसवालेही बोलवत नाही, त्यामुळे दोघांवर बी नाराज नाही. आम्ही आमचा एकटा चलोरे भूमी. एका बाजूला मोदी साहेबाचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पार्लमेंटला जात आहे आणि राहुल गांधीचा डांबरीकरण चाललाय. आम्ही खड्डी डांबरीकरण नाही, आमच्याकडे खडीकरण चाललेलं आहे, पण रस्ता मात्र आमचा असेल तेवढी भूमिका घेऊन आम्ही चालतो.
तुमच्या तुमच्या मानलेल्या बहिणीने तुम्हाला आग्रह केला.
तुमची मानलेल्या बहिणी तुम्हाला आग्रह केला बा तुम्ही आघाडीत या, हे महायुतीत या.
माझी बहीण फार माझी बहीण फार चांगली आहे, ती कधीच माझ्यावर असला आग्रह करत नाही, कारण ती अतिशय ज्ञानी आहे, हुशार आहे, अमेरिकेला शिकलेली आहे. त्यामुळे ती माझ्यावर असलं, माझी बहीण आहे पण विदर्भ. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की छोटी राज्य केली तर त्या राज्याची डेव्हलपमेंट लवकर होते. म्हणून आमचं म्हणणं आहे, इथं विधानसभा आहे, कोर्ट आहे, साऱ्या संस्था आहेत, त्यानुसार इथं नॅशनल इन्स्टिट्यूट आहे, ज्या खात्याचा मी मंत्री होतो तिथे युनिव्हर्सिटीच आहे, पशु पशु महाविद्यालय, पशु युनिव्हर्सिटीच आहे. तुम्ही त्या सर्व रेडीमेड असताना त्या राज्याला देऊन टाका ना. जीडीपी तेलंगणाचा वाढला आहे आमच्यापेक्षा, तेलंगणा आमच्यापेक्षा पुढे गेलेलं आहे. तुम्ही छोटी राज्य केली तर त्या राज्याला न्याय मिळेल. मला राजकारण नाही करायचं, मला तुम्ही आमदार बी दिलं नाही, माझा अजून खासदार बी दिलं नाही. म्हणून तुम्हाला साऱ्या पत्रकारांना माझी विनंती आहे, भाजप काँग्रेस सोडा, राज्यसभाचा आमदार खासदार वाढवा, तिसऱ्या दिवशी आपण रिझर्वेशन पास करू, रिझर्वेशन करून त्याला हे द्यायचा प्रयत्न करू. का तर विदर्भाची मागणी खरी आहे. विदर्भ अन्याय झालाय का तर झालाय, आणि ते अन्याय जर दूर करायचा असेल, आज गडकरी साहेब आणि देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून काही कामं झाले हे मी मान्य करतो, नाही असं नाही, परंतु तुम्हाला जर स्पेशल राज्य व्हायचं असेल तर damn yourself and good government, we want our own government. B J P ही तुम्हाला खेळवती आणि काँग्रेसने तुम्हाला खेळवलंय, पण राष्ट्रीय समाज पक्ष खेळवणार नाही, दिल्ला वादा पुरा करत, एवढं मी आपल्याला सांगू शकतो.
ईव्हीएम बंद होणार का? ईव्हीएम ईव्हीएमच्या संदर्भात काय मत आहे तुमचं?
ईव्हीएमच्या संदर्भात काय काय
ईव्हीएम आज अमेरिकेनं ईव्हीएम पैदा झाले, तर अमेरिकेने ईव्हीएम रिजेक्ट केलं, आमच्या इंडियाने देखील ईव्हीएम रिजेक्ट करावं या मताचा राष्ट्रीय समाज पक्ष
दुसरा प्रश्न माझा असा आहे की धनगर समाजाच्या आरक्षणासाठी मोर्चा काढणार
होईल. तर धनगरांना दहा मिनिटात पहिलं रिझर्वेशन पास करण्याचा प्रयत्न करेल त्या धनगरांना.
म्हणजे आता सध्या काहीच नाही करणार
आता काय काय करणार? माझ्या हातात काय? माझा हात छोटा आहे. When I become a P M, then I will take the decision of that reservation.
Sir, Shiv Sena फोडली, राष्ट्रवादी फोडली, आता नंतर तुमच्या पक्षाचा नंबर आहे, तर मग सर पंतप्रधान कसे बनणार?
डेफिनेटली माझ्या पक्षाचं नाही पक्ष जाणार कोणी, तुम्ही काळजी करू नका.
आहे नंबर.
माझा फोटो
बुद्धिजीवी, राष्ट्रीय समाज पक्षामध्ये जे काही बुद्धिजीवी नेते आहेत त्यांचा नंबर आहे फोडण्यावर.
कोणीही नाही, माझ्यापासून कोणी फोडून जाणार नाही. मी माझे जे आहेत ते माझे कट्टर आहेत, माझ्यापासून कोणीही जाणार नाही. माझ्याकडे एक आमदार आहे आता अठ्ठ्याण्णव जिल्हा परिषद आहे, एका लोकांना जिल्हाध्यक्ष इकडे तिकडे जाईल तो भाग वेगळा आहे, परंतु मी सत्तेत येईल.
नाही, या फोडा फोडाफोडीच्या राजकारणासंदर्भात तुमचं मत काय?
फोडाफोडीच्या राजकारणाचं उत्तर लोकसभेत ह्या जनता त्यांना देईल, एवढं मला अभिप्राय वाटतो.
तर आता आपले.
सर, देशामध्ये देशामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन चालू.
तेव्हा बॉल किती खाली दाबला, दाबण्याचा प्रयत्न केला तर जम्पिंग करतो, न्यूटनचा गॅलिलिओचा नियम आहे, तीच अवस्था होणार आहे. तुम्ही जर एका वेळेस असल्या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यावर, कामगारावर अन्याय अत्याचार केला तर ह्याचा इफेक्ट मतपेटीत डेफिनेटली जाणवला जाईल. विकणारा नेता तयार झाला तर न विकणारा समाज तयार होतो. आपल्या समाजानं देखील ठरवलं पाहिजे की इलेक्शन आलं का मी कुणाची नोट घेणार नाही.
आम्ही मंडळी गावात विकलो जातो, आमदार तालुक्यात विकला जातो, खासदार दिल्लीला विकला जातो. न विकणारा मतदार तयार होईल त्यावेळेस सारच नेत्यावर ढकलू नका तुम्ही. जनतेनं देखील अलाईट आणि पोलाईट वागलं पाहिजे, जनतेने देखील सत्य वागलं पाहिजे. आम्ही मंडळींनी विकलं नाही पाहिजे. आपण नुसतं पुढाऱ्यांना नावं ठेवतो, ठीक आहे, कुठला बी असेल, पण तुम्ही गावात विकू नका ना. इलिजिबल माणूस आहे, चांगला माणूस आहे, त्याला मी शोधीन, चांगला पक्ष आहे दिल्ली. माझी आपल्याला एवढी विनंती आहे, नॅशनल पार्टीच्या मागे न लागता रिजनल पार्टीला जर सत्ता दिली तर लवकर राज्याचा विकास होईल एवढंच मला वाटतं.
परंतु रिजनल पार्टीजना तर संपवण्याचं काम पूर्ण देशात होत आहे. तुम्हाला माहित असेल नितीश कुमारचं काय झालं.
एक लक्षात ठेवा, मी माझा मी सांगितलं ना, माझा पहिला आमदार फोडणार, बीजेपी बी फोडती, काँग्रेस बी फोडती. पाच सहा आमदार झाले का त्यांना घेऊन जातील ती. पण ज्यावेळेस टू थर्ड मेजॉरिटी आमच्या येतील बाराच्या पुढं, तेव्हा फोडता येणार नाही. मग तुम्ही मंडळींनी आम्हाला काय केलं पाहिजे? तेरा आमदार तर चौदा आमदार निवडून दिलं पाहिजे. आणि आम्ही जर चुकलो तर पुढच्या पर्यंत सांगितलं, जानकर तुम्ही असं बोलला होता, यू आर रॉंग, आम्ही मत बी देणार नाही, तुमचा निषेध करतो. त्यावेळेस जनतेला ना आत्ताच नाव नाही डिक्लेअर.
सर सर चाळीस
भिसे साहेबांना मलाच तिकीट दिलं नाही तर भिसे साहेबांचं नाव कसं सांगायचं? अजून आमची पार्लमेंटरी बोर्ड आहे आणि तो डिसिजन नाही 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 ना, तसं नाही.
नाव सांगितलं तर कामाला लागून जाते ना सर.
काय होतंय, मी शिर्डीला सभा होती माझी, आले आणि माझे मित्र माझी खासदार आले मला भेटण्यासाठी. ते म्हणले साहेब आम्ही आले, त्यांना जवळ घेतलं मी, वाघचौरे साहेब चांगला माणूस आहे. मग ते आले का लगेच तिथं बाहेर जातात तोवर उद्धव साहेबांचा फोन आला. म्हणजे वाघचौरे साहेब, जानकर साहेबांपेक्षा मी तिकीट देतो. ते तिकडे गेले. मी जर आता भिसेंचं नाव गेलो तर परत दुसऱ्या दिवशी देवेंद्र फडणवीस जवळच आहे त्यांच्या. त्यामुळं पार्लमेंटरी बोर्डात जे ज्या काही गोष्टी असतात ती पार्लमेंटरी कमिटी ठरवते आमची दिल्लीची, आणि त्यातून आम्ही डिक्लेअर करू. पण नागपूर आम्ही सोडणार नाही, खाली नागपूर बी धरू आपण, तुम्ही काही काळजी करू की तुमच्या पक्षाने एक जागा सोडावी, पवारसाहेब सोडायला तयार आहेत आणि काँग्रेसने सोडावी, मग विचार करू म्हणा.
संजय गांधी.
आणि तुम्हालाच मी पाठवतो माझ्या पक्षावर.
सर, माझा एक महत्वाचा प्रश्न आहे सर.